नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला, जसं मी काल बोलले होते की आपण या व्हिडिओचे दोन भाग बनवलेले आहेत. तर एक भाग जो होता आपण काल प्रसिद्ध केला होता, आज आज जो भाग आहे त्याच कमेंटवरती त्याच व्हिडिओवरती आहे, पण हा दुसरा भाग आहे जो मी आज आजचा जो भाग आहे तो कालच्याच व्हिडिओवर आधारित आहे, पण कालचे प्रश्न वेगळे होते आणि आजचा तर खूप सेन्सिटिव्ह विषय आहे जो मी घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुमच्याच प्रश्नांवरती, महिलांच्या, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे जे प्रश्न मला होते त्याच प्रश्नांवरती, आणि जी परिस्थिती आहे महिलांची फारच म्हणजे अगदी विनंती करत आहेत महिला की ताई आमच्या अकाउंटला पैसे नाही आले. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्ही स्वतः या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या सरकारपर्यंत पोहोचेल आणि तुमची दखल घेतली जाईल, माझी नाही तुमची. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमची दखल घेतली जाईल आणि तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे अकाउंटचा तो सॉल्व्ह होऊन तुमच्यापर्यंत ती जी तीन हजार रुपये किंवा आता जे तुम्हाला सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये येणार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, हा माझा उद्देश आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की माहिती आहे की तुम्हाला होऊ शकते की या व्हिडिओची गरज नाही, तुम्ही बघून तो व्हिडिओ स्किप करून पुढे जाल, तसं नका करू. व्हिडिओला शेअर करा ग्रुपमध्ये, नातेवाईकांना जिथं जिथं तुम्हाला शेअर करता येईल तिथं व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपला पुढे जाईल आणि तुमच्या या सर्व प्रश्नांची दखल घेतली जाईल. चला तर मग पुढे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आलेले आहेत. हे बघा, आता इथं मी इन रिव्ह्यू पेंडिंग काहीच घेणार नाही, आज हा विषयच मी मुद्दाच वेगळा घेतलाय आज, त्यामुळं आणि युनिक आहे जे जे प्रश्न ज्या प्रश्नांवर मी आज तुम्हाला उत्तर देणार आहे. तर बघा, मला खूप महिलांचे प्रश्न असे आले की ताई आमची परिस्थिती नाहीये, आम्हाला पैशाची खूप गरज आहे, ताई माझ्या मिस्टरांना काम नाहीये, मला खूप पैशाची गरज आहे, मला ह्या योजनेची खूप गरज आहे, ताई माझे मिस्टर एक्सपायर झालेले आहेत त्यामुळं मला या पैशांची खूप गरज आहे, प्लीज तुम्ही सांगा ना मला पैसे द्यायला सरकारला. तर म्हणजे माझ्याकडे शब्द नाही हो, मी काय बोलू, मी म्हणजे काय बोलू सांगा ना, मी ह्याच्यावर काहीच करू शकत नाही, माझ्या हातात आहे का? मी प्रयत्न करतेय की तुम्हाला पैसे मिळावे, आपले खूप प्रयत्न आहेत की नक्कीच तुमच्यापर्यंत ते जे काही रक्कम आहे ते तुम्हाला मिळावी. तर बऱ्याच महिलांचे असेही प्रश्न होते की ताई माझे मिस्टर रिटायर झालेत, मला या पैसे पैशाची खूप गरज आहे. मला एक प्रश्न काल असा आला ना की ताई मी फॉर्म भरला पण ई सेवामध्ये माझ्याकडनं ना दोन हजार रुपये घेतले आहो, कशासाठी माहितीये का? त्यांचा आधार लिंक करण्यासाठी. त्या ताईचा मला फोन आला होता काल, आधार लिंक करण्यासाठी दीड हजार रुपये घेतले आणि फॉर्म भरायला काहीतरी दोनशे रुपये असे घेतले त्यांच्याकडनं. आणि त्या मला म्हणत होत्या मुलं पण खूप मोठी झालेत ना, त्यामुळे मुलं मुलांचे कसं लग्न झाले त्यामुळे मुलं लक्ष देत नाहीत, मुलं लक्ष देत नाहीत, त्यामुळे मुलांनी मला फॉर्म भरून दिला नाही, म्हणून मी ई सेवामध्ये गेले, तिथून फॉर्म भरून घेतला, दोनशे रुपये दिले फॉर्म भरायला, दीड हजार रुपये दिले आधार लिंक करायला. मी त्या ताईला बोलले पण होते, ताई तुम्ही एक काम करा, तिथं जा आणि मला कॉल करा, मी त्यांच्याशी बोलते की त्यांनी दीड हजार रुपये का घेतले तुमच्याकडनं आधार लिंक करायला, ते कुठं आधार लिंक करणार आहेत तुमचं, तुमच्या मोबाईलला आधार लिंक करतील ते, बरोबर, बँकेत ते कसं करू शकतील, त्याच्यासाठी तुम्हाला बँकेतच जावं लागणार आहे आधार लिंक करायला.
तर मला खरंच म्हणजे मी काय बोलू सांगा तुम्ही ह्या प्रश्नांना. मला माझ्याकडे अजिबात आहे ना, त्या ताईंना एवढं टेन्शन आहे की मी जर काय बोलले त्या ई सेवामध्ये तर ते माझा फॉर्म रिजेक्ट करतील का. तर असं नाही, तुम्ही एकदा फॉर्म सबमिट केला ना ते काही करू शकत नाही. मी असं आधी पण सांगितले, मी परत सांगते. तर खूप सेन्सिटिव्ह मला प्रश्न आले, खूप अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येतंय की म्हणजे मी मी काय करू शकते ना, मी काहीच नाही करू शकत. हा, पण माझ्या माध्यमातून जेवढी मदत मला करता येते तुम्हाला मी करते पहिल्या व्हिडिओपासून. आजही तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती करते मी की आजही तुमच्या माध्यमातून महायुती सरकारला, तुमच्या लाडक्या मुख्यमंत्री भावाला मी विनंती करत आहे या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून की खूप महिलांचं असं झालं आहे साहेब की बऱ्याच महिलांचे अकाउंट मायनस मध्ये आहेत तर त्यांच्या अकाउंटला पैसे गेले, त्यामुळे त्यांनी या त्यामुळे त्यांना या योजनेचा फायदा घेता नाही आला, ते पैसे यांना नाही मिळाले ह्या महिलांना. बऱ्याच महिलांचे अकाउंट हे बंद होते, त्या अकाउंटला पैसे गेलेले आहेत. त्या महिलांचं असं म्हणणं आहे ताई की आम्ही अकाउंट तो अकाउंट नंबर तो दिलाच नव्हता तरी पण आमच्या त्या अकाउंटला पैसे गेले, आम्ही वेगळंच अकाउंट वापरतोय, ते अकाउंट दिलं होतं, जे अकाउंट दिलं नाही तिकडं पैसे गेले. आता इथं मेन प्रॉब्लेम काय झाला माहितीये का, ज्या अकाउंटला तुमचं आधार लिंक होतं ना ते बंद जरी असलं तर तिकडं पैसे गेले आणि इकडं तुमचं आधार लिंक नव्हतंच जे तुम्ही दिलं होतं, त्यामुळं ही गडबड झालेली आहे. त्यामुळे मी सरकारला विनंती करते ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत पण त्या या योजनेचा लाभ घेऊ शकले नाहीत आणि हे पैसे त्यांच्या हातात आले नाहीत, बँकेने ते मायनस करून घेतले, ते वजा करून घेतले आणि आता त्या महिला ह्या योजनेचा फायदा नाही घेऊ शकत, तर सरकारने या बाबतीची खूप गंभीरतेने दखल घ्यावी आणि ज्या ज्या महिलांबरोबर असं झालंय त्यांना ते पैसे बँकांना रिक्वेस्ट करून ते पैसे त्या महिलांपर्यंत देण्यात यावे, ही माझी खरंच कळकळीची विनंती आहे सरकारला. कारण मला खरंच खूप प्रश्न येत आहेत ह्याच्यावरती, पण मी काहीच नाही करू शकत, जे काही करू शकतोय ते आपलं सरकारच करू शकतंय. त्यामुळं मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करत आहे, साहेब प्लीज तुम्ही थोडंसं या गोष्टीची दखल घ्यावी. मी मला वाटत जरी असलं तर मी काही करू शकत नाही, मी फक्त तुम्हाला विनंती करू शकते की प्लीज ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या महिलांना ते पैसे मिळाले नाहीयेत, जे बँकेकडनं प्रॉब्लेम झालेले आहेत त्याच्यामुळं, तर ते पैसे त्यांच्या हातात यावे प्लीज, एवढीच विनंती आहे. सर्व महिला भगिनींच्या वतीनं मी ही विनंती करते. मला खरंच खूप प्रश्न आहेत व्हॉट्सअप ग्रुपला, तर मला एवढे प्रश्न आहेत मी शब्दात सांगूच नाही शकत आहे. आणि वारंवार वाटतं की असं कमेंट करतायत की ताई तुम्ही सांगा ना आम्हाला पैसे द्यायला. आता मी कसं सांगू शकते, मी फक्त विनंती करू शकते. तर खरंच सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले आहेत, ज्यांचे अकाउंट मायनस आहेत किंवा बंद आहेत अशा अकाउंटला, किंवा त्यांचे अकाउंट ला काही जो काही प्रॉब्लेम असेल पण त्यांना त्या पैशाचा लाभ घेता नाही आला, ती योजना त्या योजनेचा त्या महिला लाभ घेऊ नाही शकल्या, ते पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचले नाहीयेत, तर ही जर हे तुम्ही जी रक्कम दिलेली आहे ही माहेरचा आहेर आहे त्या बहिणींना, तर ती नक्कीच बँकांना कुठलाही अधिकार नाहीये ते असं ते पैसे घेण्याचा. तर तुम्ही प्लीज काहीतरी त्याच्यात हस्तक्षेप करावा आणि लवकरात लवकर त्या महिलांपर्यंत ही रक्कम जी काय आहे तीन हजार रुपये ती लवकरात लवकर देण्यात यावी. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्व महिलांनी आपल्या व्हिडिओला शेअर करा जेणेकरून सर्वांपर्यंत आणि सरकारपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. नक्कीच आपल्या या मागणीची सरकार दखल घेईल. तर नक्कीच परत भेटूया असाच याच योजनेवर दुसरा व्हिडिओ घेऊन, तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.